भुजबळ साहेबांचा अजित पवार, अजित पवार, सुनील तटकरे, सुनील तटकरे, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, प्रफुल्ल पटेल, प्रफुल्ल पटेल, राजीनामा द्या, राजीनामा द्या,
अजित पवार राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या,
अजित पवार राजीनामा द्या,
अजित पवार, अजित पवार.
खरं तर राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार हा नागपूरमध्ये झाला, मात्र याच्यामध्ये राष्ट्रवादीचे जे सर्वात सिनियर ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश करण्यात आला नाही. खरं तर जेव्हा महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलन जेव्हा उगारलं होतं त्याचवेळीस ओबीसींचा चेहरा एक मसिहा म्हणून भुजबळांनी जरांगेंना सडेतोड उत्तरं दिली होती आणि ओबीसी समाजाला एकत्र आणण्याचं काम खरं केलं होतं. खरं तर त्यांना मंत्रिमंडळामध्ये असणं हे महत्त्वाचं होतं, मात्र त्यांना डावलल्यामुळे संपूर्ण राज्यभरामध्ये कार्यकर्त्यांची एक संतप्त लाट पाहायला मिळाली. ठिकठिकाणी निदर्शनं, आंदोलनं करण्यात आली. आज देखील पुण्यामध्ये कलेक्टर ऑफिस, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर भुजबळांचे जे ओबीसी समाजाचे हितचिंतक आहेत ते त्यांच्या बाजूने आहेत, समता परिषदेचे आहेत, त्यांनी देखील एक आंदोलन हे पुकारलेलं आहे.
ह्या महायुती सरकारला अडचणीत आणण्यासाठी मनोज जरांगेने जे खटाटोप केले, महायुती सरकारच्या नेत्यांवर वैयक्तिक टीका केल्या, त्यांना टार्गेट केलं, त्यांना राजकारणामधून संपवण्याच्या वल्गना केल्या. अशा वेळेस महाराष्ट्र जळत असताना, जातीवादाने महाराष्ट्र होरपळत असताना या महायुती सरकारमधील एकही नेता, एकही मंत्री पुढे यायला तयार नव्हता. तर त्यावेळेस भुजबळ साहेबांनी ती जबाबदारी खांद्यावर घेतली. भुजबळ साहेबांना या महायुती सरकारनं ढाल केलं. ह्या जरांगेचे जे जातीवादी वार होते ते भुजबळ साहेबांनी झेलले आणि जरांगेचं आक्रमण पलटून लावलं. या महायुती सरकारला भुजबळांच्या चेहऱ्याकडे बघून आणि या ओबीसींनी पाशवी बहुमत दिलं, 231च्या वर आमदार निवडून दिले. आणि ज्या वेळेस तुमची सत्ता संपादन झाली त्यावेळेस ह्याच भुजबळ साहेबांचा तुम्हाला विसर पडला. भुजबळ साहेबांचा तुम्ही दगाबाजी केली भुजबळ साहेबांबरोबर, भुजबळ साहेबांचा पत्ता कट केला. या विधानसभेमध्ये सर्वात वयस्कर, सर्वात अनुभवी राजकारणी, अनुभवी आमदार असताना 7 वेळा त्यांनी आमदारकी तिथं भूषवलेली आहे. एवढा मोठा दांडगा अनुभव असताना आज एवढ्या वरिष्ठ नेत्याला तुम्ही सभागृहामध्ये स्थान देत नाही, मंत्रिमंडळामध्ये स्थान देत नाही, हा समस्त ओबीसींचा अपमान आहे आणि ओबीसींनी या महायुती सरकारला जे मॅन्डेट दिले त्याचा अपमान आहे. आणि याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथं अजित पवारांचा निषेध करण्यासाठी, या महायुती सरकारचा निषेध करण्यासाठी आज इथं आम्ही सर्व ओबीसी जमलोय. ओबीसींच्या मनामध्ये अत्यंत तीव्र भावना आहेत, खूप रोष आहे आणि या रोषाचं रूपांतर आणखीन जर लॉ अँड ऑर्डरचा काय विषय होणार असेल तर याची संपूर्ण जबाबदारी या अजित पवारांची, त्यांच्या पक्षाची आणि या महायुती सरकारची असेल.
कुणी केलंय आणि का दिलं नाही असं तुम्हाला वाटतंय सर?
नाही, आम्हाला तर असं स्पष्ट वाटतंय की भुजबळ साहेबांची जी राजकीय कारकीर्द आहे ही फक्त OBCसाठी त्यांच्या संघर्षामध्ये गेलेली आहे. आणि मला असं वाटतंय आता एवढं पाशवी बहुमत मिळाल्यामुळं कुठंतरी OBC विरोधी काहीतरी करायचं, मग जातीगत जनगणना करायची नाही किंवा OBCच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करून कोणाला तरी मराठा समाजाला आरक्षण द्यायचं, असं काहीतरी यांच्या मनात असेल. आणि याच्यामध्ये जर भुजबळ साहेब मंत्रिमंडळात असतील तर सर्वात मोठा अडसर भुजबळ साहेब ठरतील. त्यामुळं OBCच्या नेत्याला आणि OBCचा जो आवाज आहे, OBCचा जो व्हॉइस आहे तो व्हॉइस दाबायचा, तो नेता संपवायचा की जेणेकरून यांना रान मोकळं राहील आणि OBCचं वाटोळं करता येईल. ही जनगणना, जातीगत जनगणना मग यांना करायची नसेल किंवा मग या जरांगेंचे काय लाड पुरवायचे असतील असं आम्हाला वाटतंय. त्यामुळं भुजबळांसारख्या 6 कोटी
आमच्या OBCचे हृदय सम्राट माननीय छगन भुजबळ साहेब यांना मंत्री पदातून या अजित पवार यांनी वगळलेलं आहे. याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथं जमलेलो आहोत. खरं तर मला असं वाटतंय की अजितदादांना त्यांची घराणेशाही, जसं की रोहित पवार असतील किंवा आणखीन कोण जयंत पाटील असतील, त्यांची जुनी राष्ट्रवादी या नवीन राष्ट्रवादीमध्ये विलीन करायचंय की काय असं आम्हाला वाटतंय. म्हणून भुजबळ साहेबांना जाणीवपूर्वक तिथं वगळण्यात आलेलं आहे. आणि पुढे चालून या भविष्यामध्ये या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये OBCच्या आरक्षणात जर काही बदल करायचे असतील तर छगन भुजबळ एकमेव हे त्यांना अडसर ठरू शकतात आणि म्हणून त्यांना जाणीवपूर्वक बाजूला करण्याचं काम इथल्या या महायुती सरकारनं आणि विशेष करून अजित पवार या राष्ट्रवादीच्या गटानं हे महापाप केलेलं आहे आणि याचा निषेध जेवढा करावा तितका कमी आहे. कारण छगन भुजबळ हे 6 कोटी जनतेचे,
तुम्ही कशा प्रकारे निषेध करताय या ठिकाणी?
त्यांचा निषेध आम्ही आता येते जी इलेक्शन आहे स्थानिक स्वराज्य संस्था, त्यांना आज भीती वाटते आता, म्हणून तर अजित पवार लपून बसलेले आहेत. त्यांना जर खरंच तोंड असतं तर ते जाहीरपणे काहीतरी समोर येऊन भूमिका मांडली असती. आणि त्यांनी आम्हाला बऱ्याच लोकांनी अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला, मला सांगा अजित पवार 2.5 वर्षासाठी उपमुख्यमंत्री राहतील का? 2.5 वर्षानंतर त्यांनी आम्हाला जाहीर करावं, 2.5 वर्ष उपमुख्यमंत्री म्हणून मी स्वतः 2.5 वर्षांना राजीनामा देतो आणि 2.5 वर्षाच्या नंतर आपल्या छगन भुजबळ साहेबांना उपमुख्यमंत्री करतील असा त्यांनी शब्द द्यावा, तेव्हा आम्ही आमचा आहे आक्रोश आणि निषेध आंदोलन आम्ही मागे घेऊ.